नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा श्रीकर सीड्स कंपनीतर्फे या व्हिडिओच्या माध्यमातून आपला सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर जे आपल्या नागपूर टेरिटरीमध्ये भेंडीचे जे मोठे हब मानल्या जाणारे जे क्षेत्र म्हणजे कोणाच्या शेतकऱ्याच्या तोंडातून जो शब्द निघतो अगोदर तो म्हटलं म्हणजे लाखनी मार्केट. याच लाखनी मार्केटमध्ये आपण जे श्रीकर सीड्स कंपनीने त्यांचे जे प्रचलित वाहन होते लुनार, या भेंडीचे बियाणे विक्रीकरिता दिले होते. तर या भेंडीचे बियाणे जसं या लाखनी मार्केटमध्ये बोरगाव या गावातील शेतकऱ्यांनी याची लागवड केली होती, त्याच गावामध्ये आज आपण पीक पाहणीचा कार्यक्रमसुद्धा इथे ठेवलेला होता. तर जवळपास परिसरामधील किंवा या गावामधील प्रॉपर गावामधील जवळपास 100च्या जवळपास शेतकरी, महिला वर्ग असो, तोडणारा मजूर असो किंवा जे शेतकरी आहे भेंडी लागवड करणारे, यांनी या प्लॉटला आज व्हिजिट दिली आणि सर्वांनी एकदम उच्चतम प्रतिसाद असा ह्या लुनार भेंडीला त्यांनी अदर व्हेरायटीपेक्षा दिलेला आहे. या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जवळपास 3 ते 4 कंपनीच्या अलग अलग व्हेरायट्या लागलेल्या आहे. तर त्यापैकी जसं शेतकऱ्यांना कुठली व्हेरायटी त्यांना परफॉर्मन्स चांगला केलेला आहे, तर ह्या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा अगोदर, मोठ्याने बोला थोडं.
माझे नाव रवींद्र केशव खेडेकर.
राहणार?
राहणार बोरगाव, तहसील लाखनी, जिल्हा भंडारा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9637715649.
तुम्ही जे हे भेंडीची जे शेती करत आहे, तर जवळपास किती वर्ष झाले की तुम्ही भेंडीची शेती करत आहे?
जवळपास मला 10 ते 15 वर्ष जवळपास झाले.
10-15 वर्ष.
हो.
म्हणजे आज 10-15 वर्षामध्ये मला वाटते की जे आपण ओपी बियाणं म्हणतो, गावरानी बियाणं म्हणतो, तर त्या बियाण्यापासून तुम्ही जे हायब्रिड जे बियाणे आले, तर हे सर्व बियाण्याची लागवड करून तुम्ही तुमच्या शेतात चुकलेले असाल.
हो.
हां, आणि या वर्षी तुम्ही म्हणजे किती कंपन्या, आपल्याला कुठल्या कंपनीच्या व्हेरायटीचं नाव नाही घ्यायचं, किती प्रकारचे तुम्ही तुमच्या शेतामध्ये बियाणे लावले?
येथे जवळपास चार कंपनीचे मी बियाणे लावले आहेत.
चार कंपन्याचं बियाणं लावलं.
हो हो. चार कंपनी आहेत.
तर चार कंपन्यांच्या बियाण्यापैकी तुम्ही हे जे श्रीकर सीड्स कंपनीचं लुनार लावलेलं आहे, तर तुम्हाला ज्या चार कंपनीपेक्षा कसं वाटते, ते कमी वाटते मेंटेनन्समध्ये की जास्त वाटते?
लुनार, हो. नाही नाही, लुनार चांगली आहे.
चारपेक्षा चांगली आहे.
हो, बिलकुल बारीक आहे या पद्धतीमध्ये.
हां, तुमची लागवड किती तारखेला झाली आहे?
झाड हे जवळपास आज 11व्याच्या 14-15 तारखेवर लावली आहे.
11व्या महिन्यातल्या 14-15 तारखेला लावलेली आहे.
हो.
आणि हे तुम्ही बियाणं कुठून घेतलेलं होतं विकत?
हे बियाणं मी लाखनौहून आणलं होतं, कृषी केंद्रातून.
लाखनी कृषी केंद्रामधून तुम्ही?
हो, स्वतःच आणलं होतं, स्वतःच आणलं.
किती किलोची लागवड आहे तुमची?
जवळपास कोणती हे हे 1 किलोची आहे.
लुनारची?
लुनारची 1 किलोची आहे.
लुनारची 1 किलोची आहे.
हो.
आणि हा जो जेव्हा तुम्ही माल तोडायला कसा काय?
तोडायला बिलकुल हलका आहे बिलकुल.
मार्केटला नेल्यावरती?
मार्केटला एक नंबर चमकदार आहे बिलकुल.
हा, तर नाही, मार्केटला गेला काही रेटचा फरक पडतो का?
नाही,
की जास्त भेटतो का रेट सारखेच भेटतो?
रेट भरपूर भेटते हिचा रेट.
नाही नाही, म्हणजे बाकीच्या व्हेरायटीपेक्षा जास्त भेटतो की सारखाच भेटतो?
जास्ती भेटते. जास्ती भेटते हे.
जास्त भेटतात जसं.
हो.
धन्य. आणि रोगराईसाठी कसं काय?
रोगराई तर अजिबात दिसत नाही याच्यावर.
नाही?
नाही.
किती फवारण्या झाल्या आतापर्यंत तुमच्या?
फवारण्या जवळपास आमच्या दोन फवारण्या झाल्या आता.
दोन फवारण्या. आणि तोडे किती झाले तुमचे?
तोडे झाले सहा, सहा तोडे झाले, हो.
आजचा सातवा तोडा?
हो, सातवा तोडा आजचा.
धन्यवाद. पण तुम्हाला म्हणजे काय सरासरी चांगली वाटली का तुम्हाला भेंडी?
चांगली, एक नंबर चांगली आहे.
पुढल्या वर्षी लावाल का?
हो, पुढच्या वर्षी जरूर लावून आम्ही.
बाकी शेतकऱ्यांना सांगाल का?
हो, शेतकऱ्यांना पूर्ण सांगू आपण.
ठीक आहे, धन्यवाद.
हो हो.
तर आपण बघू शकता त्याचसोबत याच गावामधले प्रॉपर जे आपण गाडीवाले आहे की जे भेंडीसुद्धा म्हणजे एक्सपोर्टसाठी इथून विकत घेत असतात आणि ते बियाणंसुद्धा शेतकऱ्यांना देत असतात, ते सुद्धा आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून सुद्धा आपण त्यांची माहिती जाणून घेणार आहे, त्यांना लुणार भेंडी कशी वाटली. भाऊ नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझे नाव सचिन सुखराम कापसे.
तर आपण ह्या भेंडी जो आपण शेतकऱ्यांना भेंडी देत असतो तो किती वर्षापासून आपला हा व्यवसाय चालू आहे?
हा व्यवसाय 15 वर्ष झाले.
15 वर्ष झाले तुम्ही व्यवसाय करत आहे. तर आज तुम्ही 15 वर्षात भरपूरशा भेंड्या तुम्ही म्हणजे हजारो व्हेरायट्या देऊन चुकले असाल मार्केटमध्ये जसं, तर तुम्हाला त्या भेंडीपैकी लुणार भेंडीमध्ये काय चांगलं वाटलं तुम्हाला?
लुणार भेंडी म्हणजे म्हणजे लुणारचं जे बैठक आहे, झाडाची बैठक, ते झाडाची बैठक चांगली आहे.
हां
पाचोरा गिरोट बड्या चांगल्या आहेत.
हां
एका झाडाच्या 2 ते 3 भेंड्या निघून राहिल्या.
हां, म्हणजे ज्या बाकी व्हेरायटीची एक तुटते तर आपल्या ह्याच्या 3 भेंड्या तुटतात.
आता म्हणजे हां, म्हणजे पकडा आता 6 वाजता तोडा आहे तर 3 भेंड्या एका झाडाच्या 4 भेंड्या निघून राहिल्या.
हां,
अजून समोर तोडेवाले अजून वाढायला भेंडी.
म्हणजे वातावरण अजून खुलल्यावरती अजून जसं याचं म्हणजे हे प्रोडक्शन वाढेल जसं.
हां, वा
तर तुम्हाला कशी वाटली भेंडी अशी सरासरी?
वरून भेंडी तर चांगलीच आहे, कारण का रोगप्रतिकारक शक्ती हे चांगली आहे.
हां
वरून जे भेंडीची शायनिंग आहे तेही चांगली आहे.
हां,
तोडायलाही सोपी आहे. आणि मार्केटला तर एक नंबर आहे.
मार्केटला
सर्व भेंडीच्या पहिले हेच भेंडी जाते.
ही भेंडी म्हणजे पेन्सिल साईज शायनिंग चांगली असल्या कारणाने एक नंबरमध्ये आपला हा संपूर्ण लुणार भेंडीचा माल एक नंबरमध्ये उचलला जातो,
हो, वरून 5 रुपयानं वर रेट हिचा वरच राहते.
म्हणजे रेटसुद्धा जास्त भेटतो याला.
रेटसुद्धा जास्त राहते.
तर पुढल्या वर्षी काय प्लॅनिंग राहील तुमचं, जसं म्हणजे तुम्ही विकाल जसं पुढल्या वर्षी की नाही विकणार?
या वर्षी जसं आपण 20 किलो वाटला, पुढच्या वर्षी समजा का 200 किलो मी सेपरेट एकटाच वाटणार आहो.
हां, एकटाच वाटणार आहे तुम्ही जसं.
200 किलो.
हां हो, धन्यवाद. जसं त्याच्यानंतर आपण जे तोडणी करता आपली भेंडी कशी आहे किंवा कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना म्हणजे असा जास्त प्रॉब्लेम होतो, तोडणीला कठीण जाते भेंडी किंवा हात जास्त खाजवते, तर जे इथे आपल्या शेतामध्ये जे मजूर वर्ग असतात, जे की जे भेंडी तोडायला येत असतात, ते बाई वर्गसुद्धा आपल्यासोबत आहे, त्यासुद्धा सांगतील की आपल्याला भेंडी तोडायला कशी आहे. तुम्ही सांगा, दोन्ही लोक सांगा जसं की भेंडी म्हणजे तोडायला कशी काय भेंडी.
हलकी आहे, पटपट तुटते.
हलकी आहे, पटापट तुटते पण दुसऱ्या व्हेरायटीपेक्षा.
हां हां, मोठ्या आवाजात बोला थोडं.
आणि चांगली निघते.
हां, ना म्हणजे जे काही आपलं हात खाजवण्याचं प्रमाण राहते, जसं जास्त काटा राहिला तसं काही आहे का याच्यामध्ये?
नाही. नाही.
नाही आहे.
नाही.
तर कशी तुम्हाला म्हणजे कशी वाटली भेंडी?
चांगली वाटली.
तुम्ही जसं शेतकऱ्यांना सांगाल का पुढल्या वर्षी की हे लुणार भेंडी लावा म्हणून?
हो.
तर सार्वत्रिकरित्या आपण बघू शकता की मजूर वर्ग झाला, शेतकरी झाला, आपले गाडीवाले झाले, यांचा सर्वांचा विचार जर घेतला असता आपण असे बघू शकतो की जे श्रीकर सीड्स कंपनीचे लुणार भेंडी आहे, तर हे जसे आपण जे विक्री आपण स्लोगन दिले होते त्याच प्रकारे हे भेंडीसुद्धा उतरलेली आहे मार्केटला. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना माझी एकच विनंती राहील की येणाऱ्या पुढल्या हंगामामध्ये जास्तीत जास्त श्रीकर सीड्स कंपनीचे लुणार या भेंडीची लागवड करून शेतकऱ्यांनी कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.